नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरच्या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये. त्याच्यामध्ये आपण करंट अफेअर्सचा वेगवेगळे इश्यू स्पेसिफिक करंटच्या मुद्द्याच्या माध्यमातून फोकस करण्याचा प्रयत्न करतोय. सो आज आपण एका एन्व्हायरमेंट रिलेटेड मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत की जो पर्यावरणाशी संबंधित एक पुरस्कार आहे आणि तो रिसेंटली rahibai popere यांना त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे, ज्या बीजमाता म्हणून त्या ठिकाणी ओळखल्या जातात. आता डायरेक्टली या पुरस्काराकडे जाण्याआधी आगळ्या वेगळ्या स्वरूपाचे पुरस्कार आणि त्याचबरोबर काही महाराष्ट्रीयन व्यक्तींना मिळणारे पुरस्कार हे या ठिकाणी महत्वाचे असतातच, पण त्याचबरोबर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एन्व्हायरमेंटवरती बऱ्याचदा प्रश्न विचारले जात असताना मग ते राज्यसेवा असेल किंवा मग आपण असं म्हणूयात की आता कंबाईनच्या मेन्सला पण एन्व्हायरमेंट इकॉलॉजीचा कंपोनंट ऍड झालेला आहे, तर त्याच्या बाबतीत देखील असेल, तर प्रश्न विचारले जात असताना बऱ्याचदा पर्सनॅलिटीज एन्व्हायरमेंट मधल्या ज्या आहेत तर त्यांच्याबद्दल प्रश्न विचारले जातात. आणि म्हणून आजच्या या सेशनमध्ये आपण चर्चा करणार आहोत श्री मारुती चितमपल्ली निसर्गमित्र पुरस्काराबद्दल, जो दोन हजार पंचवीस मध्ये rahibai popere ज्या बीजमाता म्हणून ओळखल्या जातात तर त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, याच्यामध्ये दोन आस्पेक्ट वरती आपण फोकस करणार आहोत. एक पहिला आस्पेक्ट म्हणजे rahibai popere यांचं कंट्रीब्युशन नेमकं काय, तर त्यांच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या फॅक्च्युअल आणि परीक्षाभिमुख गोष्टी, आणि दुसरं म्हणजे हा श्री मारुती चितमपल्ली निसर्गमित्र पुरस्कार नेमका काय आहे. अर्थात मारुती चितमपल्ली यांचा जरी विचार केला तरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मारुती चितमपल्ली राहिलेले आहेत. त्याचबरोबर यांची वेगवेगळी पुस्तकं देखील किंवा निसर्ग आणि प्रवास वर्णन याच्याशी संबंधित वेगवेगळे त्यांचे लेख, पुस्तकं हे देखील प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या मराठी न्यूजपेपरच्या माध्यमातून स्तंभलेखन देखील यांनी केलेलं आहे. सो प्रसिद्ध अशी व्यक्ती आणि त्यांच्या नावानं कुठल्या तरी फाउंडेशननं हा पुरस्कार जो आहे तर तो चालू केलेला आहे. एकंदरीत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. सो बीजमाता म्हणून सुपरिचित असणाऱ्या rahibai popere यांना हा पुरस्कार जो आहे तर तो प्रदान करण्यात आलेला दिसतो. सो आता यातल्या फॅक्च्युअल डिटेल्स कडे आपण जाऊयात. बघा, मारुती चितमपल्ली निसर्गमित्र पुरस्कार, पुरस्काराचं नाव लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला प्रश्न जे आहेत तर ते पुन्हा पुन्हा विचारले जातील. सो rahibai popere यांचा जर विचार केला ना तर त्यांचं गाव आहे कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी एका शेतकरी कुटुंबातील त्या व्यक्ती, जिथं आपल्याला असं लक्षात येईल की एज्युकेशन नसलं तरी देखील, आणि आजकाल हायब्रिड वाणांचा सगळा जमाना असताना त्यांनी देशी वाणांवरती फोकस केला आणि त्या देशी वाणांचं संवर्धन करण्याचं काम केलं. सो वेगवेगळी जी देशी बियाणं आहेत जी अलीकडच्या कालखंडात लुप्तप्राय व्हायला लागलेली आहेत हायब्रिडमुळं किंवा नवीन वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स येत आहेत बाजारात त्याच्यामुळं, तर त्याच्या उपरोक्ष त्या जतन करून करण्याचं काम, त्यांच्या त्यांच्या ट्रॅडिशनल मेथडनं जतन करण्याचं काम जे आहे तर ते rahibai popere यांनी केलेलं दिसतं. तर राहीबाईंना पारंपरिक वाणांचं ज्ञान आणि बियाणं संग्रह याची नोंद घेऊन त्यांनी राहत्या घरामध्येच एका खोलीमध्ये काय केलेलं आहे, बियाणं बँक त्यांनी तयार केलेली आहे. आणि या बीज बँकेमार्फत पारंपरिक वाणांचा प्रचार आणि प्रसार rahibai popere त्या ठिकाणी करतात. याचमुळं त्यांना गेल्या काही वर्षांपूर्वी पद्म पुरस्कार देखील त्या ठिकाणी जाहीर झाला, ज्याचा आपण rahibai popere यांना मिळालेले इतर पुरस्कार, कारण आता नवीन पुरस्कार जेव्हा मिळतो ना तेव्हा त्या व्यक्तीला इतर कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत असा पण एक कंपोनंट आपल्या प्रश्नांच्या अनुषंगाने विचारला जातो. सो तिथं ते आपण बघूयातच. सो सर्वात महत्वाचं इन सितू जर्म प्लाझम संवर्धन केंद्र त्यांनी स्थापन केलं, ज्याच्यामध्ये भात असेल, बाजरी असेल, कडधान्य असतील किंवा तेलबिया असतील अशा सतरा विविध पिकांच्या त्रेचाळीस एकंदरीत वाणांचं संवर्धन केलं आणि त्याच्या त्या कंट्रीब्युशनसाठी त्यांना वेगवेगळे अवॉर्ड जे आहेत तर ते मिळालेले दिसतात. आता इथं तुम्हाला एक प्रश्न दिसेल तर तो म्हणजे इन सितू आणि एक्स सितू कॉन्झर्वेशन नावाचा, राईट. सो काय इन सितू आणि त्याचबरोबर एक्स सितू कॉन्झर्वेशन. सो हे आपल्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू न एक बेसिकचा पार्ट म्हणून महत्वाचा आपण समजूयात. इन सितू कॉन्झर्वेशन म्हणजे काय आणि एक्स सितू कॉन्झर्वेशन म्हणजे काय. मराठीमध्ये इन सितूला आपण म्हणणार आहे मूल स्थानी केलं जाणारं संवर्धन आणि एक्स सितू कॉन्झर्वेशनला म्हणणार आहे मूळ स्थानाबाहेर केलं जाणारं संवर्धन. जेव्हा एखाद्या प्रजातीचं ती प्रजाती ज्या भागामध्ये आढळते, ज्या भागामध्ये त्याचं आढळस्थान आहे किंवा ज्या भागामध्ये त्याचा अधिवास क्षेत्र आहे अशा भागामध्ये त्याचं संवर्धन केलं जातं तेव्हा त्याला इन सितू कॉन्झर्वेशन असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. आणि जेव्हा त्या प्रजातीच्या आढळस्थान किंवा अधिवास क्षेत्राच्या बाहेर जेव्हा त्याचं संवर्धन केलं जातं तेव्हा त्याला एक्स सितू कॉन्झर्वेशन किंवा मूळ स्थानाबाहेर केलं जाणारं संवर्धन असं संबोधलं जातं. तुम्हाला एकंदरीतच लक्षात यायच्या दृष्टिकोनातून एक एक्झाम्पल देण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा राजकारणाच्या माध्यमातून चर्चा केली जाते ती म्हणजे पेंग्विनच्या बद्दल, जे मुंबईमध्ये वीर जिजामाता उद्यान आहे किंवा राणीची बाग म्हणून प्रसिद्ध असणारी जी बाग आहे तर त्याच्यामध्ये जे पेंग्विन आहेत. आता मला सांगा, मुंबई किंवा राणीची बाग हा काही पेंग्विनचा अधिवास क्षेत्र आहे का? नाही, राईट. सो पेंग्विन म्हटलं की आपल्याला आठवतं अंटार्क्टिका वगैरे, गेटिंग माय पॉईंट. सो सांगायचा उद्देश काय आहे की तरी देखील इथं त्याचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे आहे एक्स सितू कॉन्झर्वेशन. अधिवास क्षेत्र बऱ्याचदा धोक्यात आलेलं असतं तेव्हा ह्युमन कॅप्टिव्हिटीमध्ये किंवा कॉन्झर्वेशन ब्रीडिंग सेंटरमध्ये वेगवेगळ्या प्रजातींना, मग त्या प्राणी प्रजाती असतील किंवा लुप्तप्राय होणाऱ्या वनस्पती प्रजाती देखील असतील, तर त्यांचं संवर्धन इन इन सितू पद्धतीने केलं जातं किंवा एक्स सितू पद्धतीने त्या ठिकाणी केलं जातं, जेव्हा ते त्याच भागामध्ये केलं जातं. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी एखादं राष्ट्रीय उद्यान घोषित केलेलं आहे किंवा एखादा व्याघ्र प्रकल्प घोषित केलेला आहे. सो व्याघ्र प्रकल्प म्हणजे काय असतं? नथिंग बट वाघाचं अधिवास क्षेत्र ज्या भूप्रदेशात आहे त्याला व्याघ्र प्रकल्प डिक्लेअर केलं जातं. सो त्याच्या अधिवासाचं संवर्धन इन सितू मध्ये केलं जाते.
आणि एक्स सितू म्हणजे मध्ये काय, त्याच्या मूळ स्थानाच्या अधिवास क्षेत्राच्या बाहेर संवर्धन त्या ठिकाणी केलं जातं, राईट. तर असे हे दोन डिफरन्सचे मुद्दे त्या ठिकाणी आहेत. सो इन सितू जर्म प्लाझम संवर्धन केंद्र त्यांनी स्थापन केलं आणि त्यात वेगवेगळे देशी वाणं जे आहेत तर त्यांच्या देशी बियाणं जे आहेत तर ते त्यांचं जतन आणि संवर्धन करण्याचा प्रयत्न त्यांच्या बियाणे बँकेच्या माध्यमातून rahibai popere यांनी केलं. म्हणूनच rahibai popere या बीजमाता म्हणून ओळखल्या जातात, राईट. सीड मदर ज्याला म्हणतो. आपल्याला बऱ्याचदा हा प्रश्न विचारला जाऊ शकेल की बीजमाता म्हणून खालीलपैकी कोणती व्यक्ती ओळखली जाते किंवा सीड मदर म्हणून खालीलपैकी कोणती व्यक्ती ओळखली जाते. आता मी तुम्हाला काही इथं दोन प्रश्न विचारतो, अजून दोन पर्यावरणाच्या पर्सनॅलिटीच्या अनुषंगानं तुम्ही कमेंट करून ते प्रश्नांची उत्तर नक्की द्या. त्यातला पहिला प्रश्न आहे असंच, बिहाना दीदी किंवा सीड सिस्टर म्हणून खालीलपैकी कोण व्यक्ती ओळखली जाते? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्यांचं रिसेंटली निधन झालं त्यांना देखील पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, साऊथ इंडियामधल्या त्या त्या ठिकाणी आहेत. एनसायक्लोपीडिया ऑफ फॉरेस्ट म्हणून कोण व्यक्ती ओळखली जाते? बरोबर, आपण काय करतोय, पॅरलल जाऊयात ना. राहीबाई पोपेरेंना मिळालेला आहे पुरस्कार, तर राहीबाई पोपेरेंना मिळालेला आहे तर पॅरलली राहीबाई पोपेरेंच्या समकक्षच काम करणारे इतर एन्व्हायरमेंट मधले व्यक्ती कोण आहेत ज्या खरं तर ग्रासरूट लेवलला काम करतायत, राईट. रिसर्च करणं वेगळं आणि ग्रासरूट लेवलला पारंपरिक पद्धतीनं असं काहीतरी करणं वेगळं. आणि सायंटिस्टनी त्यांची जी बियाणं बँक आहे तर त्याची मेथड ती बियाणं जतन करून ठेवण्याची लक्षात घेतली तर सायंटिस्टना असं लक्षात आलं की अरे त्याला जरी सायन्स म्हणून मान्यता त्या ठिकाणी दिलेली नसली, पारंपरिक पद्धतीनं त्या त्या बियाणं जतन करून ठेवतात, तरी देखील त्यांची जी पद्धत आहे त्याच्या मागे सायन्स त्या ठिकाणी डेफिनेटली आहेच. बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला असं ट्रॅडिशनल नॉलेजच्या बाबतीमध्ये लक्षात येतं की ते ट्रॅडिशनल नॉलेज हे कुठल्याही रिसर्च पेपरमध्ये किंवा ग्रंथामध्ये आर्टिक्युलेट करून ठेवलेलं नसतं, मात्र त्याच्या मागे पण काहीतरी सायन्स त्या ठिकाणी असतं, राईट. सो दोन प्रश्न तुमच्यासाठी आहे, बिहाना दिदी म्हणून कोण ओळखलं जातं आणि एन्सायक्लोपीडिया ऑफ फॉरेस्ट म्हणून कोण ओळखलं जातं, कमेंट करून त्या ठिकाणी सांगा. अर्थात काही व्हिडिओ संपलेला नाहीये, सो सायमल्टेनियसली आलं म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला इथं विचारलेलं आहे. आता rahibai popere यांना प्राप्त झालेले पुरस्कार आतापर्यंतचे कोणते आहेत तर ते त्या ठिकाणी थोडेसे बघण्याचा प्रयत्न करूयात. सो rahibai popere यांचा जर आपण विचार केला तर त्यांना दोन हजार अठरा मध्ये केंद्र सरकारनं नारी शक्ती पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलं. सो नारी शक्ती हे पण नव्यानं सुरू झालेले त्या ठिकाणी पुरस्कार आहे आणि त्या नारी शक्ती पुरस्कारानं त्यांचा गौरव जो आहे तर तो करण्यात आला. त्याच्यानंतर राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या वतीनं जिजामाता कृषी भूषण पुरस्कार प्रदान केला जातो, तर तो जिजामाता कृषी भूषण पुरस्कार देखील rahibai popere यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सो इथं अजून एक क्वेश्चन, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार कोण प्रदान करतं, राईट, आणि तो कोणाला प्रदान झालेला आहे. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेनं देश पातळीवरती एक पुरस्कार सुरू केला, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील जीवन गौरव पुरस्कार, हा देखील पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. बघा, एका पुरस्काराच्या अनुषंगाने वेगवेगळ्या गोष्टी एकाच व्यक्तीबद्दल, राईट. सो ते पण लक्षात ठेवा, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील जीवन गौरव पुरस्कार हा देखील rahibai popere यांना रिसेंटली जाहीर झालेला आहे. आणि दोन हजार एकवीस मध्ये मी मगाशी सांगितलेलं होतं की तुम्हाला सांगणार आहे, भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार जो आहे तर तो rahibai popere यांना जाहीर झालेला होता. आणि फायनली दोन हजार पंचवीस मध्ये श्री मारुती चितमपल्ली निसर्गमित्र पुरस्कार हा या ठिकाणी त्यांना जाहीर करण्यात आला आणि बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार जो आहे तर तो प्रदान करण्यात आलेला दिसतो. सो कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला असं जर विचारलं तर ते माहित असावं. आता शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे हे मारुती चितमपल्ली निसर्गमित्र पुरस्कार नेमका आहे काय? सो ॲडव्हेंचर फाउंडेशन नावाची एक माउंटेनिअरिंग, एन्व्हायरमेंट आणि नेचर कॉन्झर्वेशन यावरती काम करणारी एक संस्था आहे आणि या संस्थेनं हा पुरस्कार त्या ठिकाणी चालू केलेला दिसतो. एकोणीसशे एकोणऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लेखक वनमहर्षी मारुती चितमपल्ली हे या संस्थेचे आधारस्तंभ त्या ठिकाणी आहेत. सो त्यांच्या पंच्याहत्तरीला दोन हजार सहा मध्ये हा पुरस्कार सुरू करण्यात आला आणि दरवर्षी पर्यावरण असेल, वन्यजीव असेल, त्याचबरोबर निसर्ग सेवा असेल, शेती असेल किंवा पत्रकारिता या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या निसर्ग मित्रांना हा पुरस्कार जो आहे तर तो प्रदान केला जातो. सो <clears throat> आतापर्यंत टोटल सोळा जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि पहिला पुरस्कार हा दोन हजार सहा मध्ये भाऊ काटदरे यांना त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवरती हजारो ऑलिव्ह रिडले टर्टल वाचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. कोकणामध्ये ऑलिव्ह रिडले टर्टल जे आहेत तर ते त्या ठिकाणी नेस्टिंगसाठी येतात, राईट, आणि त्या त्यांच्या प्रजननाच्या कालखंडामध्ये त्यांचं संवर्धन करण्याचं काम यांनी केलेलं दिसतं. आता ऑलिव्ह रिडले टर्टलच्या बाबतीमध्ये जर का विचार केला तर यांचं कॉन्झर्वेशन सेंटर कुठं आहे असा प्रश्न जर का आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये त्या ठिकाणी विचार केला तर प्रामुख्यानं ओडिशा आणि त्याचबरोबर आंध्र प्रदेशच्या समुद्र किनाऱ्यावरती पण हे ऑलिव्ह रिडले टर्टल आपल्याला येताना दिसतात. आणि भितरकणिका जे आहे तर ते ऑलिव्ह रिडले टर्टलसाठी पण प्रसिद्ध आहे, भितरकणिका. सो इथं टर्टल हॅचिंग सेंटर त्या ठिकाणी आहे ओडिशामध्ये भितरकणिका. भितरकणिका हे सॉल्ट वॉटर क्रोकोडाईल साठी पण प्रसिद्ध आहे. आणि जर प्रश्न आला महाराष्ट्रामध्ये कासवांचं गाव कुठं ओळख म्हणून कुठलं गाव ओळखलं जातं, कासवांचे गाव, तर त्याचं उत्तर काय आहे? वेळास नावाचं गाव आहे, वेळास, मंडणगड तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
वेळास नावाचं गाव आहे, कारण अशी घोषित करण्यात आलेली वेगवेगळी गावं जी आहेत तर त्याच्यावरती पण प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे किंवा विचारले जाताना दिसतात. सो वेळास नावाचं गाव लक्षात ठेवायचं. भितरकणिका, ऑलिव्ह रिडले टर्टल. आता बघा हे कसं आहे माहितीये का, इंटरलिंकिंग आपल्याला या सगळ्या सिरीज मधून पण सुधारायचंय. म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये मी असं इन्सिस्ट नाही करणार तुम्ही व्हिडिओज बघा, तुम्ही माझी बॅचच घ्या, अरे त्याच्या पलीकडे जाऊन आपण चालू घडामोडींचा विचार करू, राईट. कुठेतरी इंडिपेंडेंटली तुम्हाला पण न्यूजपेपर वाचत असताना, एखादा मुद्दा वाचत असताना हे लक्षात आलं पाहिजे की येस इथं प्रश्न तयार होऊ शकतो किंवा हा अप्रोच याच्या पूर्वी आपल्या स्पर्धा परीक्षेचा राहिलेला आहे आणि इथं प्रश्न विचारले जाऊ शकतात, राईट. म्हणून मी काय करतोय, एका मुद्द्याच्या अनुषंगाने जे वेगवेगळे मुद्दे येऊ शकतात आणि त्याच्यातून जे फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन देता येऊ शकते तर ती देण्याचा प्रयत्न करतोय. उदाहरणार्थ आपण इन सितू आणि एक्स सितू कॉन्झर्वेशन बघितले, त्याच्यानंतर कासवांचं गाव मुद्दा बघितला, त्याच्यानंतर ऑलिव्ह रिडले टर्टल त्याच्यावरती त्या ठिकाणी चर्चा केली. का तर भाऊ काटदरे यांना मिळालेला होता, त्यांनी कोकणामध्ये त्यांच्या कॉन्झर्वेशनसाठी काम केलेलं होतं. आणि जे मी तुम्हाला प्रश्न दोन त्या ठिकाणी विचारलेले आहेत की बिहाना दिदी म्हणून कोण ओळखलं जातं आणि एनसायक्लोपीडिया ऑफ फॉरेस्ट म्हणून कोण ओळखलं जातं, सो ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी कुठल्या विषयावरती आपला कंटेंट यावा असं वाटत असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण एक करंट अफेअर्सची बॅच चालू केलेली आहे, तर त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे, सो ती देखील तुम्ही जॉईन करू शकता. किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मोफत स्वरूपात देखील वेगवेगळे व्हिडिओ सेशन्स जे आहेत तर ते असतील. कुठल्याही माध्यमातून आपण कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करूयात आणि करंट अफेअरचा अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग करण्याचा प्रयत्न करूयात. तुर्तास तरी आजच्या सेशनमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये अशाच प्रकारच्या करंट अफेअरच्या एका नवी नवीन मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, बाय बाय.